राष्ट्रवादीचं आजपासून शिर्डीत दोन दिवस अधिवेशन अधिवेशनाला भुजबळ उपस्थित राहणार तर धनंजय मुंडे येणार नसल्याची माहिती पंतप्रधान मोदींनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घेणार भाजपाची शाळा भाजपाचे सर्व मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांची दोन दिवस बैठक लोअर परळ येथील संघ मुख्यालयात आज आणि उद्या बैठकीचं आयोजन सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या संशयित आरोपीचा नवा फोटो समोर पन्नास तास उलटूनही आरोपी मोकाटज पोलिसांच्या अठ्ठावीस पथकांकडून शोध सुरू सैफच्या घराशेजारील दुकानदारांची ही चौकशी बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण सहा आरोपींना आज मकोका कोर्टासमोर हजर करणार सुदर्शन घुले सुधीर सांगळे प्रतीक घुले जयराम चाटे महेश केदार आणि सिद्धार्थ सोनावणेला कोर्टासमोर हजर करणार संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीला सुरू होणार केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर करणार राष्ट्रपती लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त बैठकीला संबोधित करणार इस्रायली सुरक्षा मंत्रिमंडळाकडून गाझा युद्धबंदी कराराला मान्यता खेर इस्रायल हमास युद्ध थांबणार रविवारी करार अंमलात घेणार